सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस येथे श्री राम जन्मभूमी अक्षता शोभायात्रा उत्साही वातावरणात संपन्न. पलूस येथे अयोध्या श्री राम मंदिर अक्षता शोभायात्रा पलूस शहर सकल हिंदू समाजाच्या वतीने उत्साही वातावरणात संपन्न झाली. अनेक वर्षानंतर अयोध्येत प्रभू श्री रामलल्ला जन्मस्थळी बावीस जानेवारीस विराजमान होणार आहेत. या ऐतिहासिक क्षणानिमित्त अयोध्या येथून मंगल अक्षता कलश पलूस येथे आले होते. अक्षता कलशाचे पूजन सर्व समाजातील बांधव भगिनींच्या हस्ते हनुमान मंदिर येथे करण्यात आले व कलश पालखीमधून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही यात्रा हनुमान मंदिर कुंडलवेस येथून महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते धोंडीराज मंदिर अशा मार्गे पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये पलूसमधील कारसेवक, पलूसमधील सामाजिक संघटना, सामाजिक मंडळे, महिला मंडळ, सर्व वारकरी, भजनी मंडळ, व्यापारी, सर्व विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी या शोभायात्रेत भाजपा नेते माजी आमदार पृथ्वीराज देशमुख ही सहभागी झाले. ठिकठिकाणी मार्गावरील सर्व नागरिकांनी पालखीचे स्वागत केले. आपापल्या दु- घरांसमोर, दुकानांसमोर रांगोळी काढून या यात्रेत सहभाग घेतला.
जय श्रीराम, जय श्रीराम.